मी आपल्या पुढे एक रचना सादर करीत आहे माझ्या कवितेचं शीर्षक आहे प्रकाशमान माझ्या कवितेचं शीर्षक आहे प्रकाशमान मी सूर्याला म्हणालो मी सूर्याला म्हणालो तू प्रकाशमान मी सूर्याला म्हणालो तू खरा प्रकाशमान का माझे बाबा खरे प्रकाशमान मी सूर्याला म्हणालो तू खरा प्रकाशमान का माझे बाबा प्रकाशमान सूर्य मला म्हणाला तुझे बाबा खरे प्रकाशमान सूर्य मला म्हणाला तुझे बाबा खरे प्रकाशमान अरे मी उगवतो आणि मावळतो मी उगवतो आणि मावळतो तुझ्या बाबांना मावळायचं कधी माहीतच नाही तुझ्या बाबाला मावळायचं कधी माहीतच नाही अरे माझ मी तळपताना मी तळपताना ढग हे आडवेतात येतात मी तळपताना ढग घे आडवेतात येतात आणि कधी कधी मलाही जागतात अरे मी तळपताना ढग हे आडवेतात येतात आणि कधी कधी मलाही जागतात तुझ्या बाबाजवळ असले ढग फिरकत नाहीत तुझ्या बाबाजवळ असले ढग फिरकती नाहीत फिरकतही नाही अरे मला कधी कधी ग्रहण लागते मला कधी कधी ग्रहण लागते आणि तुझ्या बाबा लागलेलं ग्रहण सुटून जाते मला कधी कधी ग्रहण लागते आणि तुझ्या लागलेलं ग्रहण सुटून जाते अरे माझा प्रकाश दिवसापुरताच सूर्य म्हणतो माझा प्रकाश दिवसापुरताच आणि तुझ्या बाबाचा प्रकाश रात्र दिवसाचा तुझ्या बाबाचा प्रकाश रात्र दिवसाचा अरे माझा प्रकाश धरणीवरच माझा प्रकाश धरणीवरच आणि तुझ्या बाबाचा प्रकाश मानवी मनाच्या काजा काळजावर मानवी मनाच्या काजा काळजावर म्हणून म्हणतो तुझे बाबा खरे मान तुझे बाबा खरे मान तुझे बाबा खरे मान धन्यवाद